पहा, आज रथसप्तमी असल्यामुळे आमच्या दीदीने किती छान रांगोळी काढलेली आहे. ही रथसप्तमीची रांगोळी आहे. पहा, ही आमच्या शर्विलची तयारी झालेली आहे शिवजयंतीची. पहा, त्यांना सायकलला झेंडा पण लावलेला आहे मस्त शिवाजी महाराजांचा. ही सौख्य आणि हे आमच्या शर्विल. वाव. आणि ही हळदी कुंकूची रांगोळी काढली आहे, सौख्याने काढली आहे. खूपच सुंदर रांगोळी.
3, 4, 5, 6 ध्यान रखिएगा कि
ह्याचं नाव काय आहे शर्विल? जॅक. वाव, जॅकचं तर हाऊस किती छान आहे. हा पहा शर्विलचा जॅक. हो ना शर्विल? <laughs> वाव, मस्त आहे जॅक. जॅक, जॅकचं हाऊस पण खूप छान आहे. अयो, जॅकला रागवतोय का? जॅकला आवडलं नाही का आम्ही आलेलो? अरे जॅक.
नवीन आहे त्यामुळे.
ते का कोणत्याला अजून बघतोय.
जॅक, मी शर्विलची मावशी आहे. दीदीला नको म्हटलं तर बघा दीदी किती करते, भजी कर, हे कर, ते कर. तरी आम्ही सरप्राईजच देणार होतो दीदीला, सांगणारच नव्हतो. पण रोड आम्ही मिस केला ना थोडा, त्यामुळे सांगितलं तरी, त्यामुळे सांगावं लागलं, नाहीतर डायरेक्ट सरप्राईज होतं. मस्त दीदीने काहीतरी अनकॉमन डाळ फ्राय बनवले. हे अगोदरच बनवलं होतं. खूप छान.
This broadcast is brought to you in association with Dream 11.
The right corner made every
इस सीजन नहीं रहे हैं, बड़े पॉइंट्स में है और आज भी एक जबरदस्त प्रदर्शन किया है राहुल सेठपाल ने इस मुकाबले में।
फोटो काढायचा वेळ.
The JSW Cement Leader Siddharth Desai and the award. Let's take this moment.
Baahubali Siddharth Desai का प्लेऑफ से ठीक पहले एक जबरदस्त फॉर्म में लौटना एक सचमुच सुकून की बात है हरियाणा स्टीलर्स के लिए।
Congratulations, Haryana Steelers, for making it to the playoffs.
तकरीबन 30 मिनट तक मुकाबले को बेहद रोमांचक बनाए रखा। मिनट में वो फास्ट प्रेजेंटेशन के लिए।
काय म्हणायचं?
The Titans fought with all their might, but Panthers once Again emerged invincible tonight. Welcome to the post-match of the 123rd match of PKL Season 10 between Telugu Titans and Jaipur Pink Panthers played here in Panchkula.
आला
Dream 11 Jaipur Pink Panthers Arjun Deshwal, and the award is being presented by
हा, वाण.
खुर्चीमध्ये येते माझी.
इकडे.
काढून ठेव खुर्ची.
हा, करते. त्या ऊसच टाकते ती अशी.
Dandruff पुन्हा आला म्हणजे स्वस्त शॅम्पू महागात पडणार. घेऊन या हेड अँड शोल्डर्स. हा तुम्हाला करतो 100 टक्क्यांपर्यंत डॅन्ड्रफ फ्री. आता डॅन्ड्रफ महागात नाही पडणार.
मी पण काढू का शूटिंग?
Yes, the MG Astor 2024 with advanced features now starts at an unbelievable price.